सागर बोलू लागला, मयुरी सगळे नीट ऐक, काही गैरसमज करून घेऊ नकोस. पूर्वी आमचा म्हणजे आजोबांचा व्यवसाय होता. त्यांनी तो शून्यातून उभारला होता. आजोबांनी बाबा मोठे झाल्यावर त्यांनाही आपल्या व्यवसायातच काम करायला सांगितले. बाबांनी खूप कष्टाने तो व्यवसाय वाढवला. आजोबा गेले. त्यानंतर बाबांना एवढा मोठा व्यवसाय सांभाळणे कठीण होऊ लागले, म्हणून त्यांनी काही नवीन लोकांना त्यांच्या व्यवसायात भागीदार करून घेतलं. सागर सांगू लागला. आवाज ऐकून एक एक जण बाहेर येऊ लागले. बरं मग? हे तर तुझ्या बाबांनी सांगितलेच होते की पूर्वी त्यांचा व्यवसाय होता म्हणून. बाबा यातून बाहेर येत म्हणाले, हो खरं आहे. बाबांना व्यवसाय वाढवायचा होता म्हणून त्यांनी आपल्या नावाचा व्यवसाय भागीदारीने सुरू केला. त्यासाठी काही प्रॉपर्टीशी संबंधित व्यवहार करायचे होते. त्यावेळी त्यांच्या व्यावसायिक भागीदाराने त्यांचा विश्वासघात केला आणि त्यांना फसवून सगळा व्यवसाय आपल्या नावे करून घेतला. शिवाय त्याने आम्ही व्यवसायासाठी तारण म्हणून दाखवलेलं आमच राहतं घरही त्याने स्वतःच्या नावे केलं. बापरे, हो का? आजोबा म्हणाले. मग आता ते घर? आई म्हणाली, तोच तर मोठा प्रॉब्लेम झाला आहे. बाबांच्या सहीची सगळी कागदपत्रे आता त्यांच्याकडे आहेत आणि त्यामुळे आता आमचे राहते घर ही त्यांच्या नावाने झाले आहे. आम्हाला कोर्टाकडून एक महिन्यापूर्वीच घर सोडण्याची नोटीस मिळाली होती, पण लग्नासाठी आम्ही त्यांना विनंती केली आणि एक महिन्याची मुदत मागितली, ती त्यांनी मान्य केली. काय? हे सगळं तुम्ही आधी काहीच नाही सांगितलं? तुम्ही आम्हाला फसवलं. मयुरीचे बाबा जोरात ओरडले. मग तुझे आई बाबा कुठे आहेत आता? आईने विचारले. आज पहाटेच मी त्यांना आमच्या गावी सोनपूरला सोडायला गेलो होतो. माझ्यासोबत इकडे येणार होते, पण मीच त्यांना नाही म्हणालो. त्यांना आमच्या गावी सोडून आत्ता मी तिकडूनच येतो आहे. सागर उत्तरला. अच्छा, म्हणजे तुमच्या पार्टनरने तुम्हाला फसवले आणि तुम्ही आम्हाला. छान. नाही बाबा, आम्ही फसवले नाही. आमचे राहते घर तरी आम्हाला मिळेलच अशी आम्हाला खात्री होती आणि ते मिळावे यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले. कालच त्यावर शेवटचा निर्णय झाला. त्यामुळे काल दिवसभर आम्ही सगळेच खूप टेन्शनमध्येच होतो. पण निर्णय आमच्या बाजूने नाहीच लागला. हा सगळा बनाव आहे, तुम्ही खोटं बोलताय. बाबांच्या शब्दांमधून राग व्यक्त होत होता. मग आता आमचाही निर्णय ऐका. तुम्हाला आता या घराचे दरवाजे का ते बंद. तुम्ही आम्हाला फसवले. आता आमची मुलगी तुमच्यासोबत कुठेही येणार नाही, ती इथेच राहील. मयुरीचे बाबा गरजले. अहो काय बोलताय हे? आत्ताच पोरीचं लग्न झालंय आणि तुम्ही तिला घरीच ठेवून घेणार आहात का? शांत व्हा, थोडा विचार करा. सागर शांतपणे म्हणाला, बाबा, तसेही मी आणि मयुरी बंगलोरलाच राहणार आहोत. या घरी कधीतरी आलो असतो. कधी मयुरीला माहेरी यावंसं वाटलं तर तुमचं घर आहेच ना? आणि माझी नोकरी आणि पगार तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच आहे. आणि तसेही मयुरीने लग्न माझ्याशी केले आहे, घराशी नाही. शिवाय गावाकडे आमची शेती आणि वाडिलोपार्जित घर आहेच. सागरने समजावण्याचा प्रयत्न केला. अच्छा, म्हणजे आता तुम्ही आम्हाला शहाणपण सांगणार का? यापुढे मयुरी कुठेही जाणार नाही, ती इथेच राहील या घरात. बाबा खूप रागारागाने बोलत होते.
मयुरीच्या डोळ्यातून सारखे अश्रू येत होते. आजीच्या तोंडून तर काही शब्दच फुटत नव्हते. आई आणि आजोबाही सागरचे बोलणे अस्वस्थपणे ऐकत होते. बाबा, तुम्हाला हे सगळं आधी सांगू शकलो नाही कारण तुमचा नकार येईल अशी भीती वाटत होती. त्यासाठी मी तुम्हा सगळ्यांची माफी मागतो. मला पहिल्या भेटीतच मयुरी खूप आवडली होती. तिला बघितल्यावर हीच माझी बायको व्हावी अशी मी देवाकडे प्रार्थना केली. मयुरीला पण मी आवडलो असेल असं मला जाणवलं, म्हणून मग हा विषय मी जाणून बुजून टाळला. आई मला एक दोन वेळा बोलली होती तुम्हाला सांगण्यासाठी, पण हिंमतच नाही झाली. सागर बोलत होता. माझ्यावर विश्वास ठेवा बाबा, मी मयुरीला काही कमी पडू नाही देणार. माझ्यासाठी या एका घराचे दरवाजे बंद झाले असले तरी याहीपेक्षा मोठ्या घराचे दरवाजे मी तिच्यासाठी उघडेन. मी वचन देतो तुम्हाला, जोवर मी एखादे मोठे घर मयुरीसाठी घेणार नाही तोवर तुमच्या घरात पाऊलही टाकणार नाही. पण तुम्ही तुमच्या मनाचे दरवाजे मात्र माझ्यासाठी कायमचे बंद नका करू, प्लीज, मी विनंती करतो. सागर उठला आणि सगळ्यांना वाकून नमस्कार केला. मयुरीकडे बघून तो म्हणाला, मयुरी चल, मी तुझं सामान घेऊन आलोय. आपल्या विमानाची वेळ झालीय, बाहेर टॅक्सी उभी आहे. मयुरी बाबांकडे बघते तर तिला त्यांच्या डोळ्यात राग दिसतो. तिच्या तोंडून तर शब्दच निघत नाही. ती आईकडे बघते. आई मान हलवून होकार देते. मयुरी आईला जाऊन बिलगते. आजीला आणि आजोबांना नमस्कार करून बाबांना नमस्कार करायला जाते. मयू, तू या खोटारड्या माणसासोबत जातेय? अगं तू इथे राहिली तरी आम्हाला आनंदच आहे. हे घरही तुझंच आहे. आम्ही अजून विकून खाल्लं नाहीये. बाबांचा राग शांत होत नव्हता म्हणून आजी म्हणाली, अरे पोरीचं लग्न लावून दिलं आहे, आता तिला ठरवू दे काय करायचं ते. तू उगाच डोक्यात राग घालून घेऊ नकोस. ज्यांनी सुरुवातच खोटे बोलून केली असेल त्यांना आपली मुलगी देऊन द्यायची. तुझ्या आईबाबांना सांग आम्हाला आमची मुलगी जड नाही झाली म्हणावं. बाबांचे रागावणे सुरूच होते. सागरने हतबलपणे मयुरीकडे बघितले. मयुरीला सागरच्या नजरेतील प्रेम आणि हतबलता दिसली. बाबा, आम्हाला आशीर्वाद द्या, फ्लाईटची वेळ झालीय. मयुरीने बाबांना वाकून नमस्कार केला. बाबा, मलाही आशीर्वाद द्या. सागरने बाबांना नमस्कार करत म्हटले, बाबा माझ्या घराचे दरवाजे बंद झालेत तर मला जास्त वाईट नाही वाटले, पण तुम्ही मात्र तुमच्या मनाचे दरवाजे आमच्यासाठी कधीच बंद करू नका प्लीज. रागात असलेल्या बाबांना मयुरी आणि सागर नमस्कार करतात. ते काहीच न बोलता आपल्या खोलीत जाऊन आतून दार बंद करून घेतात. मयुरी आईला बिलगते आणि डोळे टिपत सागरचा हात धरून दारातून बाहेर पडते. फाटकातून बाहेर पडत असताना मयुरी बाबांच्या खोलीच्या दाराकडे बघते. बाबा बंद दाराच्या फटीतून मयुरीकडे बघत असताना तिला दिसतात.